दरम्यान कुलभूषण यांच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग यांनी.
भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानचे एक कोर्टने मृत्यूदंडाची शिक्षा दिली आहे. कुलभूषण जाधव यांचं कुटुंब मुंबईच्या या पवई परिसरमध्ये राहतात. पवई परिसरमध्ये सिल्वर ओक बिल्डिंगच्या 5व्या मजल्यावर कुलभूषण जाधव यांचं कुटुंब राहतात. कुलभूषण जाधव हे भारतीय नागरिक आहे. यांनी आपली सेवा भारतीय नौदलासाठी दिली आहे आणि रिटायरमेंटनंतर ते बिझनेस करत होते असा भारत सरकारचा पक्ष आहे. पण पाकिस्तानचा पक्ष आहे की कुलभूषण जाधव हे बलुचिस्तान प्रांतमध्ये भारतासाठी जासूसी करत होते आणि म्हणून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आणि एक वर्षानंतर जे त्यांना मृत्यूदंडची शिक्षा दिली गेली आहे. आपण पाहू शकतो सध्या जे मुंबई पोलीसचे काही पोलीसकर्मी आहेत ते पोलीसकर्मी सध्या त्यांच्या घरी पोहोचले आहेत, ते त्यांच्या घरी जात आहेत. सध्या त्यांच्या घरी काय स्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी मुंबई पोलीसचे जे पोलीसकर्मी आहेत ते आतमध्ये जात आहेत. या पूर्ण घटनेवर भारत सरकारची काय प्रतिक्रिया असणार आहे याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच कुलभूषण जाधव यांच्या कुटुंबासाठीही हा दुःखाचा क्षण आहे. त्यांची प्रतिक्रिया अजून समोर आलेली नाही आहे, पण भारत सरकारचं काय प्रतिक्रिया असणार आहे याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मृत्युंजय सिंग, ABP माझा, मुंबई.